नमस्कार, News Marathi 24 म्हणून अभिजित बोरगे. आज आपण आहोत करवीर तालुक्यातील खुपिरे गावचे नूतन सरपंच संजय पाटील. जाणून घेऊया त्यांच्या विकासाच्या नवीन योजना.
नमस्कार, मी पहिल्यांदा खुपिरे गावामध्ये आपल्या न्यूज 18 मराठी या चॅनेलचं स्वागत करतो. मला खुपिरे गावाच्या सर्व ग्रामस्थांनी, सर्व आबालवृद्धांनी आणि सर्व सदस्यांनी बिनविरोध सरपंचपद दिल्यामुळं माझा बहुमान वाढलेला आहे, माझी जबाबदारी वाढलेली आहे. मी BSc chemistry या ह्याच्यामधून पदवी असून खुपिरेच्या विकासासाठी एक चांगल्या पद्धतीचं योगदान देण्यासाठी मी कटिबद्ध आहे. खुपिरे हे गाव पश्चिम भागामध्ये निश्चितपणे एक नावाजलेलं खुपिरे कसं होईल, माझा गाव स्मार्ट गाव कसा होईल या पद्धतीनं माझ्या कामाची पद्धत असेल. सर्व शासकीय योजना ज्या आहेत त्या सर्वसामान्य माणसापर्यंत, तळागाळापर्यंत कशा पोहोचवता येतील त्यासाठी मी निश्चित प्रयत्न करेन. त्याचबरोबर रस्ते, वीज, पाणी यासारखे मूलभूत प्रश्न जे आहेत ते सोडवण्यासाठी निश्चित भर दिला जाईल. आमच्या खुपिऱ्याचे एक अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प जो आहे तो म्हणजे राष्ट्रीय पेयजल योजना. या राष्ट्रीय पेयजल योजनेच्या माध्यमातून या खुपिरे गावासाठी 24 तास पाणी या पाण्याची योजना जी आहे ती पूर्णत्वास नेण्यासाठी आम्ही सर्वांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी प्रयत्न करीन आणि येत्या 6 महिन्यामध्ये खुपिऱ्याला चांगल्या पद्धतीचं पाणी, मुबलक पाणी देण्याचा प्रयत्न असेल. त्याचबरोबर खुपिऱ्याचं प्राथमिक शाळा जी आहे किंवा अंगणवाडी आहे, अद्ययावत अंगणवाडी करण्याबरोबरच प्राथमिक शिक्षणाचा दर्जा सुधारण्यावर भर असेल. दलित वस्ती सुधारणा हा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प या ठिकाणी आपण पूर्णत्वास नेतोय. दोन्ही ठिकाणच्या स्मशानभूमी असतील आणि जे जे काही मूलभूत प्रश्न असतील त्या मूलभूत प्रश्नासाठी मी सर्वांना बरोबर घेऊन मी प्रयत्न करेन. खुपिऱ्यापेक्षाही जास्त चांगल्या ठिकाणी ज्या ज्या योजना ज्या गावामध्ये प्रभावीपणे राबवल्या जातील त्या योजनेचे काही महत्त्वाचे योजना ज्या आहेत किंवा ज्या काही चांगल्या गोष्टी इतर गावामध्ये घडतात त्या निश्चित आमच्या खुपिऱ्यामध्ये राबवून प्रत्येकाचं समाधान होईल अशा प्रकारचं गावाची योजना कार्यान्वित आणेल. त्याचबरोबर श्रावणबाळ योजना असेल, संजय गांधी निराधार योजना असतील किंवा मराठा आरक्षणाचे दाखले तर आम्ही येत्या काही दिवसातच कॅम्पच या ठिकाणी लावून मराठा आरक्षणाच्या मुलांना त्या त्या शासकीय नोकऱ्या असतील किंवा प्रवेश असतील या संदर्भात कमीत कमी अल्प दरात दाखले कसे उपलब्ध होतील यासाठी मी याच आपल्या खुपिऱ्यामध्ये ग्रामपंचायतच्या आवारामध्ये दाखले देण्याची कॅम्प लावत आहोत. त्याचबरोबर आमच्या खुपिरेचा एक मोठा प्रश्न जो म्हणजे शासकीय नियमाप्रमाणे 2011 पूर्वीचे ज्याने अतिक्रमण केलेले आहे त्यांना प्रॉपर्टी कार्ड देण्यासाठी अगदी शासन स्तरावर अगदी आमचे आदरणीय नेते चंद्रदीप नरके साहेब असतील, बंटी साहेब असतील, गावातील सर्व प्रतिष्ठित माणसं असतील, सगळ्या घटकांना बरोबर घेऊन सर्वसामान्यांचे सर्वच प्रश्न या ठिकाणी आम्ही सोडवण्यासाठी कटिबद्ध होऊ या प्रकारची मी ग्वाही देतो. आणि या खुपिऱ्याच्या सरपंच पदाला साजेसं असं असं काम करून अगदी पश्चिम भागामध्ये एक सरपंच कसा असावा या पद्धतीचं काम करण्याची एक हिंमत किंवा या ठिकाणी आपल्याला प्रेरणा खुपीरकरांनी द्यावी. सगळ्यांचंच सहकार्य यासाठी असावं, एकटा सरपंच काय करू शकणार नाही, मग त्यामुळं सर्वांनाच सहकार्य केलं तर या सगळ्या मनातील महत्त्वाकांक्षा पूर्ण होतील.